सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. बघा, अर्जंटमध्ये मी कुठे आलो आहे, कशासाठी आलो आहे ते तुम्हाला मी सांगेलच, पण कुठे आलो आहे ते बघा. हे आपलं आलेलं आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन आणि प्लॅटफॉर्म ऑपोजिट साईडला आलेला आहे. वा, पूर्ण आजूबाजूला ग्रीनरी बघा, किती मस्त वाटतं, किती छान वाटतं. ही पनवेलवरून ट्रेन पकडली मी रात्री 12:15ची, हजरत निजामुद्दीन एर्नाकुलम सुपरफास्ट एक्सप्रेस, जी बरोबर 6:50ला रत्नागिरीला येते. म्हणजे 7 वाजता बरोबर. आता मी चालत 10 मिनटात आपल्या घरी पोचतो आहे बघा मी. आता मला रिॲक्शन बघायचं आहे बुब्बूचे, दिलचे, आपले काका, भाई काका पण आहेत, सर्वांना आपण भेटूया आणि काय कामानिमित्त येतोय अर्जंटली ते मी सांगतो तुम्हाला. केवढे मोठे मोठे आहेत बघा बैल गाय. चला, फायनली आपण आपल्या घराच्या इकडे पोचलो आहेत. आता बुब्बू कालूने नोटीस केलं तर लगेच येतील धावत बाहेर. वा, बघा कसं हिरवगार झालं मस्त. बापरे, एवढ्यापर्यंत ग्रास आले की काय. समोर बघा, वा. उठला तुम्ही? अरे वा. आणि कार आपली मुंबईलाच आहे. वा, चला एंट्री करूया. बुब्बू कालून नाही बघितलं आपल्याला अजून. वा वा, घरी आल्यासारखं वाटलं. दिलू कुठे आहे? दिलू, दिल, हे दिल, दिलू, हे दिलू, दिल, दिलू. हे बघा कशी नाचते बघा, अशी डोकं घासते. चला आपली लॅपटॉपची बॅग ठेवूया पहिले साईडला. दिलू, दिलू.
वा, आत्ता एकदम फ्रेश वाटलं घरी आल्यावर, मस्त वाटलं एकदम. चिमण्यांचा आवाज येतो तुम्हाला? ते बघा तिकडे चिमणी बसली खाते. वा वा वा, एकदम मस्त. काय सुगंध येतोय, एकदम नॅचरल, एकदम छान. मुंबई आणि टूर केल्यानंतर मी तर पहिल्यांदाच भरपूर दिवसांनी आलो ना, नाही फ्रेश वाटतं, एकदम वेगळं वाटतं. म्हणून मला असं वाटतं ना की होमस्टेमध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला वेगळं का वाटेल, तर मलासुद्धा वेगळं वाटतंय बघा. I guess महिनाभर झाला असेल आम्हाला बाहेर. आता आपण जरा बुब्बू आणि कालू हाक मारूया. बुब्बू, ए बुब्बू, कालू, कालू, बुब्बू. ते वास घेतात आहे, पहिले वास घेतात आहे. बुब्बू, कालू, अरे कालू कुठे होती? बुब्बू कुठे होती? बुब्बू कुठे होती तू? <clears throat> आता माहिती आहे मला तू कधी जम्प मारते. कुठे होती बुब्बू तू? कुठे होती? आवाज दिला की आलेत. कालू कुठे होती? बुब्बू, त्यांना अंगावर चढायचं आहे. कालू, अरे काही झालं तरी त्यांच्यासाठी बिस्किट नाही विसरलो. रेल्वे स्टेशनवरून आणले त्यांना, एक नाही तर दुसरं पण आणलं.
खावा खावा. हां बघा, आलो आहे तर सर्व चेक करून घेणार. पाठी पंप कसं, पंप बोरवेल व्हायला जास्त वेळ चालू करता येत नाही, तर ते जर चालू नाही केलं ना महिनाभर तर ते पण जाम होतं. तर ते येस चालू आहे. गुड साईड दाखवली ना तर थोडेसे पावसामुळे काय काय होतात ते बघा. हे टाईल्स बघा कसं ग्रीनिश झालेत बघा. हिला ना एकदा व्यवस्थित परत ॲसिड टाकून जरा धुतलं पाहिजे. हे बघा, ते बघा थोडंसं ब्लॅकिश ग्रीनिश. ही टाईल्स बघा, वॉकिंग रेग्युलर वॉकिंग असल्यामुळे चांगलं आहे. हे बघा कसं ग्रीनिश झालेलं आहे. ओके, सर्व काम करून घ्यावे लागतात. आणि सोबतच मी इथे का आलो ते तुम्हाला आता बेडरूममध्ये जाऊन दाखवतो की मी इथे अर्जन्सीमध्ये का आलो ते. इकडे ॲक्टिवा चालू केली आहे आणि मला वाटतं टाकी फुल झाली कारण पाणी भरलेलं आहे. येस, तुमची कालूबाई, हे कालूबाई बस बस. आणि आमची बुबू बघा कशी बसली. हे बुबूसाठीच ठेवली होती ना बुबू. आणि आमच्या झाडांना बघा फुलं आलीत बघा. बाकीचं आंब्याचं झाड बघा केवढा मोठा गेला वरती. बाकी हे सर्व झाडं बघा, तिथे पण ते झाड तिथे गेलं ते कापले पाहिजे, नाहीतर पूर्ण ते वेळी असे सुटत जातील सर्वीकडे. चालू झालेले आहे. एक इथे बघा चांगला आकडा बघायला मिळाला, 25,500. आपले एवढे किलोमीटर झालेले आहे, 25,500. गाडी पण आपली चालू करून ठेवलेली आहे, राहू दे चालू जरा वेळ.
एक खरं सांगतो, भरपूर चांगलं वाटतंय, भरपूर छान वाटतंय इथे येऊन. एवढं निसर्गात असं वाटतं आपण ग्रीनरीमध्येच प्रॉपर उभे आहेत. आहे ग्रीनरीमध्ये उभे. इकडचं जे फ्रेशनेस आहे, जे ब्रिथिंग मी आता करतोय ना एवढ्या दिवसाच्या टूरनंतर, मम्मी आणि काजल तर घरीच आहे तिथे मुंबईला, भरपूर छान वाटतंय. जर तुम्ही विचाराल की कुठे आवडेल फिरायला, तिथे आणि राहायला इथे. अरे वा, भरपूर मस्त, भरपूर छान. येस येस, जरा रिलॅक्स वाटायचं असेल, फ्रेश वाटायचं असेल तर गावी नक्कीच जा. इथेच ना, आपल्या आपल्या गावी किंवा तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये येऊ शकता. गाडीचा आवाज येतो ना, गाडी चालू ठेवली आहे ना. हां, आणि हो, मुंबईला जायच्या अगोदर हे आपले जे नंबर प्लेट्स नवीन आले आहेत, अशा कोडवाले HSRP आपले जे नंबर प्लेट्स असतात ते बसवून घ्या, ते गरजेचे आहेत बघा. न्यू गाडीला तुमचे लागलेलेच असणार, पण ओल्ड जर गाडी असेल, ही माझी 2018ची गाडी आहे, तर हे मी लावून गेलो होतो बघा. अपॉइंटमेंट घ्यायची इझी आहे, अपॉइंटमेंट घेऊन दोन्हीकडे असे नंबर प्लेट्स लावा, नाही तर येणाऱ्या काही महिन्यात तुम्हाला त्या नंबर प्लेटसाठी फाईन बसू शकते. ओके, आपल्याकडे भरपूर व्ह्युअर्स आहेत, बघत राहतात. तुम्ही ऑलरेडी लावलेलं असाल, पण जे विसरले त्यांनी लावून घ्या. ओके, आणि पटापट होतात. एकदा बुकिंग केली ना, बुकिंगची डेट चुकली तरी त्याच्यानंतर पण कधी पण जाऊन लावू शकता तुम्ही. चला भाई, गटारीला काय खाल्लं तुम्ही?
मी आणला होता, चिकन आणलं होतं.
चिकन?
हां, मी अगोदरच आणला होता रविवारी,
हां या, चिकन ना? येस, या.
आणि मग या लोकांनी बुधवारी दिला.
मटन दिला?
वडे आणि चिकन दिलं.
अरे वा, खाल्लात ना? येस, चला या.
12:30लाच घेऊन आलो मी.
तुमचं रुटीन आहे रेग्युलरच. अगरबत्ती छान आहे भाई, कोणती आहे अगरबत्ती?
मोगरा.
मोगरा आहे, मस्त आहे.
हां, मोगरा, बट मोगरा संपत आलं, जराशीच आहे. एक पॅकेट आणायला लागेल.
गावी आणि अशी अगरबत्ती आणि त्याचा सुगंध, बोलतात ना कॉम्बिनेशन, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. म्हणून मी तुम्हाला नाव घेऊन दाखवत होते. आणि त्यासोबत आमच्या बुब्बूंचं प्रेम, काय बोलते कालू, है ना? काय कालू बघ कशी चालते. अरे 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 अरे, आम्ही नसलो की इकडे बसायचे ना बुब्बू. हे बुब्बू, तू इथे बसायची ना, कुठे जायची तू पळून मग? हां, कुठे जायची तू पळून? हां, आणि आमचे दिलूबाई बघा, हे दिलू, दिलू तुझा दिल दाखव सर्वांना. हे बघा आमच्या दिलूचं दिल, दिल नाव काय, कारण आमच्या दिलूच्या पोटावर दिल आहे बघा, दिसतंय काय बघा दिल, हार्ट. नवीन व्ह्युअर्सला दाखवतोय. हे ना दिलू, हे दिलू, दिलू पप्पी दे. हां बघा एवढं समजतं आमच्या दिलूला. दिलू हुशार आहे आमची, समजतं आमच्या दिलूला सर्व. कॅटला नाही समजत असं बोलूच नका, सर्व समजतं त्यांना. काय आणलं, फुलं आणलात? गावी राहायचा हा फायदा, फ्रेश फ्लावर्स एव्हरी डे. आणि ती घोण आणलेली भाई पुरली तुम्हाला पूर्ण ती?
कुठची?
एवढेच राहिले घोण?
हा ते सुकट टाकले ते बुरशी पकडते ना, मम्मीने सांगितले सुकट टाक, म्हणून सुकट टाकले.
हां नाही तर हो. तर ॲक्च्युअल काम हे आहे बघा. आता माझ्या हातात जे पेपर आहेत, मुंबईला एमर्जन्सी यायचं रिझन म्हणजे आपलं जे विक्रोळीचं चाळीतलं घर आहे तिथे रिडेव्हलपमेंटसाठी माणसं येतात आहेत. तिथे ओनर लागतात. ओनर म्हणजे मम्मी तिथे आहे. त्यांचे proof, Aadhaar card, PAN card सर्व माझ्याकडे आहे. पण ज्या चाळीतले घराचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आपण इथे ठेवले, ते का आपण फिरवत बसत नाही ना. तर ते डॉक्युमेंट्स घेण्यासाठी, एवढे नाही सर्व, ह्यातले थोडेसेच आहेत, तर ते घेण्यासाठी मी रत्नागिरीला आलो. कारण कालच तिथे आले होते, पण आमच्याकडे पेपर नसल्यामुळे आमचं काम झालं नाही. तर पेपर आम्ही आमच्यासोबत ठेवणार, कारण मम्मी पण आहे. तर आता जेवढे दिवस मुंबईला आहे त्यामध्ये जर सर्वे झाला परत, किती रूम्स आहेत, रूम मालक कोण आहेत, रूमची एरिया काय, XYZ काय काय त्यांची जी प्रोसिजर असेल, पण त्याच्यासाठी रूमचे पेपर लागतात. मग रूमचे पेपर घेण्यासाठी एमर्जन्सीला इथे यावं लागलं. चला कालू, बुब्बू, ए बुब्बू.
वा, मस्त वेदर आहे. आणि इथे बघा मी काय आणलेलं आहे. हे कोण खाणार आहे भाई? हे कोण खाणार?
काय आहे?
काय आहे?
चिकन.
हां, मला नाही, बुब्बूला.
कोणला? तुला? मग
हा श्रावण आपण खाणार नाही ना? तुम्ही खाता का? नाही नाही ना, आपण बघा आम्ही कोणच खात नाही.
आम्ही नाही खात. हां,
पण हे दोघांनी भरपूर दिवस खाल्लं नसेल ना भाई? लास्ट कधी खाल्लेलं?
हा ते गटारीला आणि मी पण घातलं होतं, एवढं होतं मग
गटारी, गटारी. अरे गटारी केली तुम्ही सेलिब्रेट बुब्बू? मग हे बघ तुमच्यासाठी बोनलेस बॉईल करून यांना देऊया, बॉईल करायला थोड्या वेळाने.
त्यांच्याकडे तर काय
हा का बुब्बू?
बॉईल करू ना.
हो, आमचं झाड खाली आला.
टोप आहे.
अरे वा, झाडाने नवीन फल दिलं. अरे तुटलं हे, लास्ट टाइम पण दाखवलेलं ना मी. आता समजा ह्याला मी जर हे केलं ना, खाली आपटलं की तुटेल बघा आता तो. हे काय आहे तर हे इकडचे मडके आहेत बघा. तर माझ्या हिशोबाने दर वर्षाला बघा तिकडचं पण एक तुटलं आहे, हा पण एक तुटला आहे. तर मला वाटतं दर वर्षाला 1.5-2 वर्षाला ते चेंज करत राहावं लागणार, कारण ते उन्हाने कडक होतात आणि मग तुटतात ते, आणि त्याला काय आपण काढून तर ठेवू शकत नाही. ओके, तर हे मेंटेनन्समध्ये आपल्याला आहे काम. फुल क्लिनिंग वर्क करायचं आहे, त्यासोबतच पेस्टिसाईड करायचं आहे. मी आता पेस्टिसाईडवाल्याला कॉल लावतो. चारही रूममध्ये पाळ झुरळ तसे तर नाहीच आहेत, पण ते नसावे म्हणून आपण पेस्टिसाईड करतो. ते प्रोसेस तुम्हाला पूर्ण दाखवतो मी. चला, जरा शॉपिंगला गेलो होतो. बघ ॲक्टिवाचा यूज होतोय बघा, असं कार नसेल तर ॲक्टिवा. सर्व सामान शॉपिंग करून आणलेलं आहे. काळूबाई बाजूला व्हा. आणि हे भाईच्या हातात भाज्या. चला बुबू, काय करत होती तू? काळू काय करत होती? आणि इथे पण वातावरण बघा जरा पावसासारखं आहे, म्हणजे पाऊस पडतोय. ओके, पाऊस चालू आहे कंटिन्यू. कंटिन्यू नाही म्हणजे on and off, on and off. बघा सुका आहे म्हणजे एवढा एवढा नाही पडलाय, पण मध्ये मध्ये पडतो कधी कधी. दिलू तुला चिकन नाही येते? तू चिची खाते? चिकन खाते दिलू तू?
खाते.
खाते? हां हां खाते बोलते. खाते दिलू तू चिकन? तुला पण पाहिजे चिकन? हे बघा इथे हे आमच्या कालू आणि बुब्बूसाठी आणलेलं चिकन, ते बॉईल करून आम्ही त्यांना देऊ. आणि त्या आज जेवायला काय बनवलंय? बटाटा, डाळ आणि
डाला वालाची भाजी आहे.
वालाची भाजी पण आहे. अरे वा, बघा हे सर्व आमच्या भाईने बनवलेलं आहे. बटाटे बघा एकदम परफेक्ट बनवतात, एकदम परफेक्ट. मला अशीच लागतात बटाटे, जरा फ्राईड परफेक्ट. आणि भात, एवढं सर्व आहे.
आणि मी काय सांगतो की आम्ही जे चिकन देतो बॉईल करून त्याच्यामध्ये मीठ मसाला काही टाकत नाही. आपल्यासारखी मीठ या प्राण्यांना लागत नाही, म्हणून त्यांचं जर सेपरेट काही बनवत असेल तर मीठ बी टाकायची गरज नाही, सरळ बॉईल करून त्यांना द्यायचं. खरं सांगू, वातावरण भरपूर छान आहे. एक गावाचं वातावरण गावाचंच वातावरण आहे, म्हणून तर आता रत्नागिरीमध्ये एवढं टुरिझम वाढायला लागलं आहे. कारण ब्रिथिंगनी समजतं की फ्रेशनेस किती आणि काय आणि छान किती वाटतंय. बघा हे वारा जेव्हा सुटतो असा मस्त वाटतं, एकदम प्लेझंट. हे बघा जे चिकन आणलं होतं ना ते बॉईल केलं बघा, बॉईल. त्यांचे कालू आणि बुबू ये इकडे खाली घ्या. त्यांचे भांडी आहेत. आपला श्रावण, त्यांचा श्रावण नाही ना. डायरेक्ट पीसेस
प्रत्येकाला समान
समान, सर्व समान असले पाहिजे आपल्यासाठी. आता काय लास्टला एक तुकडा उरलेला आहे, अर्धा करायचा,
आणि घालायचं समान.
अर्धा अर्धा. सूप आहे बघा, सूप, ओरिजिनल सूप. आमची कालूंनी पहिला नंबर लावलेला आहे संपून सर्व. आता त्यांची बॉडी वाढणार, आता त्यांना मी जिमला नेणार दोघांना. हे बघा आता रक्षाबंधन येते तर स्कूल प्रोजेक्ट दिला वाटतं ह्यांना.
हो दिलो.
बस कसे तू स्वतः बनवलेस का ते?
हा, मला शाळेत शिकवलं ना. गोंड्याची आहे आणि मण्याची.
अच्छा, हे ओवले का तू सर्व?
हा, हाताने.
अरे वा. गोंड्याचे किती बनवायला सांगितलं? 10.
नाही, गोंड्याचे अजून एक बनवायचे आणि मण्यांची.
हे मग काय काय आणलं मटेरियल दाखव इकडे या साईडला होत.
हे मणी आहेत.
हां
आणि माझ्याकडे माझ्या म्हणजे मी दोरे आणले होते लोकर, ती आहे.
हां, हे जे बनवले जातात ना.
हां,
अरे वा,
ह्याच्यात एवढंच सामान लागतं, बाकी काय नाही लागत. आणि गम आणि चिकटवायचं असेल तर.
झालं. हे असं जॉईन केलं की असे बनतात बरोबर?
हां
हां, अरे ह्याला चिटकवायचे फक्त ना.
हां, मणी चिकटवावे लागतात.
वा वा वा. आणि हे ओले की असे होतात ते.
हां,
मस्त स्कूल प्रोजेक्ट चांगले आहेत, बनवा बनवा. ह्याच्यामुळेच काय होतं, मुलांना एक सवय लागते, मग पुढे जाऊन म्हणजे चांगले आर्टिस्ट बनतात किंवा स्वतःचा बिझनेस होऊ शकतो बघा असं केल्यावरती. नाही तर आपण राखी बाहेर शोधायला जातो. काय बोलते दिलू, बरोबर ना?
वा वा वा, बघा मला जे पाहिजे असतं ना ते मी ऑलरेडी सांगतो, म्हणजे बनवण्यावरती विचार करायचा लोड नसतो की काय पाहिजे काय नाही. सकाळी तळलेला बटाटा आणि हे वांग्याचे काप, एक मोठा वांगा आणला, मस्त काप केलं, इथे फ्राय केले तेवढे.
हां.
अरे वा बाई, यातलं तुम्हाला एक एक काहीतरी सिलेक्ट करा. हे बघा, तुम्ही आवडीने काय खाता, टोस्ट का हे? आणि ह्याच्यातलं कोणतं बिस्किट खाता? सिलेक्ट करा. हे बघा टिकल्या आणल्या, टिकल्या. ह्यातलं कोणते खाता बाई?
काय?
ह्यातलं काय खाता? क्रीम बिस्किट खाता? कोणतं फ्लेवर?
टोस्ट दे टोस्ट.
हा घ्या. आणि क्रीम बिस्किट कोणता फ्लेवर?
हां.
हे तुम्हाला दोघांना. काव्या, हा काय करते थांबा. काव्या राखी बनवते, मला माहिती पडलं म्हणून काव्याला ही एक गिफ्ट, अजून एक गिफ्ट्स आहेत. हे बघ, हे तुला पाहिजे असतं ना, हे राखी बनवायला तिला हेल्प करेल.
वाव. हो.
मला तेवढं दिसलं म्हणून तेवढेच आणले. ओके, आणि सोबत आता इथे ये.
हो, ठीक आहे.
तू शाळेत नाश्ता करून जाते ना?
हो.
हां, तर हे तुला गिफ्ट एक, दोन, हे क्रीमचे बिस्किट आहे आणि असं चहा बरोबर खायला तुला.
हो. Thank you.
आता चल घरी, रात्र झाली ना.
हो.
बघा काळोख असेल तर पूर्ण काळोख होतो आमच्या गावी. बघा माझं काव्याला आम्हाला सोडायला जावं लागतं. हा तुला पिशवी देतो, थांब. पिशवी आहे का टाक, थांब पिशवी देतो भाई, ते पिशवी द्या.
नाही, ह्याच्यात नाही होत.
कोणची?
आणि तुम्हाला बघा हे सर्व टेस्ट करून दाखवायची गरज नाही, हे तुम्हाला ब्लॅकिश दिसतं पण तेवढंच ते इंटरेस्टिंग होतं खायला, एकदम मस्त वाटतं ते. ह्याच्यात टाक सर्व. चल चला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि बघा माझी लॅपटॉपची बॅग घेतली आणि परत आता मी मुंबईला निघालो. आता वाजले सकाळचे 8:15, 8. आपली ट्रेन 8ची होती पण मेसेज आला की 1.5 तास 1 तास लेट आहे. तर मी आता चालत जातो आणि कोणत्या ट्रेनमध्ये दाखवतो. चला बाई, बाय.
हां.
आमची बुबू बाय बाय. दिलू आहे ना आतमध्ये?
काय बिल आहे?
हां, गेट असंच बंदच ठेवा. चला येतो बाई, आम्ही येऊ आता, लवकर येऊ तिघंजण.
हा ये. मी त्यांना फोन केला घरी.
कोणाला करतो करतो फोन करतो. हे बघून घ्या वातावरण किती छान वाटतं बघा पावसाचं, मस्त एकदम.
कृपया लक्ष द्या, दादर वरून येणारी सावंतवाडी गाडी आहे 1.
चिपळूणला बघा गाडी आपली ट्रेन पाणी भरायला थांबली बघा. मी बाहेर का थांबलो होतो माहिती आहे का? मला चिपळूणचा वडापाव घ्यायचा होता. हे बघा पाणी भरतात हे बघा तिकडे, आणि तो वडापाववाला उतरतो. बघा वडापाव गरम गरम आहेत, 30 रुपयाचे 2. हा आपला गेला चिपळूण रेल्वे स्टेशन. चिपळूणचा वडापाव.
11:15 वाजलेले आहेत आणि खेड रेल्वे स्टेशन आलेलं आहे. हो, पण ही गाडी खेडला थांबत नाही, फक्त रत्नागिरी, चिपळूण, मानगाव, पनवेल, वसई रोड अशी. पण मी खरं सांगतो, ट्रेननी आता प्रवास करताना जर आराम वाटतोय, नाही तर कंटिन्यू कारने प्रवास होतो ना आपला. हा स्टेशन हॉल्ट नाही आहे या गाडीचा.